आणि आता एक राजकीय बातमी आहे. भाजपातील राम सातपुते विरुद्ध मोहिते पाटील वाद विकोपाला जाण्याची शक्यता आहे. माजी आमदार राम सातपुते यांनी भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांवर जोरदार निशाणा साधलाय. भाजपामध्ये रणजितसिंह मोहितेंचा विषय आता संपलाय अशी टीका राम सातपुते यांनी केली आहे. तर लवकरच अकलूजमध्ये भाजपामध्ये जोरदार इन्कमिंग होणार, देवाभाऊंकडून ग्रीन सिग्नल देखील मिळाल्याचं आमदार माजी आमदार राम सातपुते यांनी म्हटलंय.
नाही, यांचं अं, आमदारकी संपत आली म्हणजे आता आमदारकी अं, चा विषय संपलेला आहे. त्यामुळं आमदारकी त्यांना माहिती आहे की आमदारकीचा विषय आपला संपलेला आहे. पण कुठंतरी आता केलेले भ्रष्टाचार, बुडवलेल्या बँका लवकरच या विषयामध्ये आपल्याला दिसेल आणि हे सगळं कुठंतरी कानावर गेलंय म्हणून संभ्रम निर्माण करायचा म्हणून आम्ही आता यांच्या नेतृत्वात निवडणूक लढू, हे करू, ते करू. परंतु अनेक मोठे नेते त्या ठिकाणी लवकरच भाजपामध्ये प्रवेश करतायत. देवाभाऊंनी त्यांना ग्रीन सिग्नल दिलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये लवकरच या ठिकाणी पालकमंत्री जयाभाऊंच्या उपस्थितीमध्ये अकलूजच्या विजय चौकामध्ये अशा सर्व मोठ्या नेत्यांचा प्रवेश होईल हे मला विश्वासाने या ठिकाणी सांगायचं आहे.